यानंतर आपल्याला आशिषजी भारतवंशी हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्राची आराध्य देवता तुळजा भवानी, समस्त भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारताची ज्ञानज्योती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मंचकावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या पुढे उपस्थित असलेला हा तमाम युवा वर्ग. युवा म्हणजे काय? ज्याचा घाम हे रक्तापेक्षाही महाग असते ना, तो म्हणजे युवा. युवा म्हणजे काय? 16च्या वयामध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते युवा. 32च्या वयात छत्रपती संभाजी महाराज धर्मासाठी त्यांनी बलिदान दिलं ते युवा. झाशीची राणी भारतासाठी लढली ती युवा. युवा म्हणजे काय? तर समीर भाऊ मेघेंसारखं तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे युवा. आपण कुठल्या राज्यातले लोक आहोत? आपण महाराष्ट्रातले लोक आहोत. भारत जर दिवा आहे तर त्याची ज्योत म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय हो? अटक ते कटक पर्यंत साम्राज्य घेऊन जाणारा छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र. समस्त भारताला संविधान देणारा आंबेडकरांचं महाराष्ट्र. क्रिकेटमध्ये झेंडे गाडणाऱ्या सचिन आणि गावस्करांचं महाराष्ट्र. भारताला कोकिळा देणाऱ्या लता आणि उषाचं महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय? तर शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र. शाहू फुले आंबेडकर हे नाव विरोधकांच्या मंचकावरनं जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा ते सांगतात की पुढची पार्टी म्हणजे आमची भारतीय जनता पार्टी ही जातीभेद करते. जसं की सगळा ठेका त्यांनीच घेऊन ठेवलाय. ते म्हणतात की आम्ही फुले शाहू आंबेडकर वाले आहोत.
आज विरोधी पक्ष नेते येतात, ते तुम्हाला सांगतात की जातीची जनगणना व्हायला पाहिजे. तुम्हाला जातीमध्ये परत भेदून काढण्याचा त्यांचा हाच मनसुबा आहे. सावरकर काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे? सावरकर म्हणतात की ज्या दिवशी समस्त हिंदू एकत्र येतील ना, त्या दिवशी काँग्रेसवाले स्वतःच्या कोटावरती जानवं घालून फिरेल. आणि म्हणून पार्लमेंटमध्ये मग म्हटलं जातं की मैं तो जनेऊधारी ब्राह्मण हूं. सावरकर तेव्हा सांगतात, पण आपले हिंदू एकत्र येत नाही ना, प्रॉब्लेम तोच आहे ना. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात इतर धर्माचा एक व्यक्ती हा आपल्या धर्माच्या 10 व्यक्तींच्या बरोबर असतो, कारण तुम्ही एकत्र येत नाही ना, तुम्ही सगळे जातीपातीत वाटल्या गेलेले आहे. या जातीपातीच्या राजकारणाच्या वरती उठून हिंदुत्वाचं, भारतीय जनता पार्टीचं सर्वसमावेशक जे राजकारण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला घेऊन येण्यासाठी आज हे युवा संमेलन आहे. या जातीपातीच्या भिंती फोडा. ते सांगतात फुले शाहू आंबेडकरांनी जातीवादाविरोधात आवाज उचलला, हिंदुत्व विरोधात आवाज उचलला. फुलेंनी जेव्हा शाळा काढली ना, ती शाळा देणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं जोशी. त्यांच्या शाळेमध्ये सुद्धा ब्राह्मण आणि इतर समाजाचे सगळे समावेशक होते. तुम्ही कसे म्हणू शकता की फुलेंनी जो लढा दिला हा ब्राह्मणांच्याच विरोधात होता आणि हिंदुत्वाच्या विरोधात होता? पेशवे जेव्हा अटक पार झेंडे काढत गेले तेव्हा सगळ्या समाजाच्या लोकांना एकत्र घेऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नाही म्हटलं की मी मराठा साम्राज्याची निर्मिती करतोय, ती हिंदवी स्वराज्याची निर्मिती होती. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, धोंडो केशव कर्वे नावाचे आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी पहिली युनिव्हर्सिटी उघडणारे फार मोठे थोर समाजवंत झाले. तर धोंडो केशव कर्वेंचे मुलचा जे सुपुत्र म्हणजे रघुनाथ केशव कर्वे हे समाज कार्यात होते आणि समाज कार्यात असताना, समाजामध्ये परिवर्तन घडवत असताना आपल्या समाजाचे लोक आपल्या अंगावर येतात. तर काही केसेस त्यांच्यावर झाल्या. हे केसेस झाले असताना त्यांनी एका वकिलाला पत्र लिहिलं, म्हणे आपल्यावर केस झालेली आहे, आपण सॉल्व्ह करू. रघुनाथ केशव कर्वे हे ब्राह्मण समाजाचे. ज्या वकिलाकडे ते पत्र गेलं त्या वकिलाच्या असिस्टंटनी त्यांना सांगितलं, कारण ते वकील जे होते ते त्या काळामध्ये समाजात असलेल्या कुनीती विरोधात लढत होते. ते म्हणे तुम्ही एका ब्राह्मणाची केस लढणार आहे? तेव्हा त्या वकिलांनी सांगितलं, म्हणे मी ब्राह्मणांविरोधात नाहीये, माझी लढाई ही माणुसकीची लढाई आहे. आणि ती केस लढल्या गेली, ती केस जिंकले. त्या वकिलाचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक लक्षात घ्या, जेव्हा फुलेंनी कोकणस्थ स्त्रियांच्या विरोधामध्ये असलेला तो जो ते त्यांचे केश वपन व्हायचं, ते विधवा झाले की केश वपन व्हायचं. फुलेंनी सांगितलं, न्हावी लोकांना सांगितलं, तुम्ही म्हणे जर केश वपन केलं तर तुमच्या धंद्यावर मी मोर्चा काढणार. तेव्हा त्यांनी असं नाही म्हटलं की तुम्ही बहुजन समाजाचे, मी बहुजन समाजाचा आहे. हे जितके महान थोर व विचारवंत झाले, हे सगळ्या समाजाला घेऊन चालणारे झाले. आपण जातीत वाटल्या गेलो आहे ना. अरे देवानी जर जाती निर्मित करत असताना आपल्याला वर्णामध्ये आणि जातीमध्ये पैदा करायचं असतं तर त्यांनी ब्राह्मणाच्या अंगावरती जनेऊ घालून त्याला पैदा केलं नसतं का? क्षत्रियाच्या हातामध्ये तलवार दिली नसती का? एखाद्या वैश्याच्या हातामध्ये त्यांनी गठ्ठी दिली नसती का? आणि एखाद्या शूद्राच्या हातामध्ये त्यांनी कुदाळ दिली नसती का? आपण सगळे एकाच जातीचे लोक आहोत आणि ती जात म्हणजे फक्त आणि फक्त हिंदू. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक आहोत, ही गोष्ट विसरायची नाही. तुम्हाला धर्म आणि डेव्हलपमेंट या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स बनवता आला पाहिजे, कारण भारत हे फक्त त्याच्या डेव्हलपमेंटसाठी ओळखला जात नाही, त्याच्या धर्मासाठी सुद्धा ओळखला जातो. आणि विरोधी पक्ष नेते ज्या मंचकावर बसले असतात त्या त्या मंचकावरती श्रीरामाची अवहेलना केली जाते आणि ते काही सुद्धा बोलत नाही. एक लक्षात घ्या, नागपूर 2014च्या आधी डेव्हलपमेंटच्या रेसमध्ये कुठंच नव्हता, कुठंच नव्हता. मी हे वक्तव्य द्यायचं म्हणून देत नाही, तुम्ही गुगल करून बघा, इन्फॉर्मेशन आहे. 2014 ते 2019च्या 20च्या मध्ये नागपूर हे डेव्हलपिंग इंडेक्स मध्ये भारतात पहिल्या क्रमांकावर गेलाय. त्यातल्या त्यात जगभरामध्ये डेव्हलपिंग इंडेक्स मध्ये नागपूर हे 5व्या क्रमांकावर गेलेलं आहे. ही ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीची रिसर्च आहे. 2020 मध्ये सरकार बदललं, जगात सोडा तुम्ही भारतात 44व्या क्रमांकावर फेकल्या गेले. हे असं का झालं? तुमची सरकार बदलली की नागपूरकडे कोणी लक्षच देत नाही. समीर दादा मेघेंनी स्वतः 8000 कोटीच्या वर हिंगणा विधानसभामध्ये काम केलेलं आहे. कितीतरी कामं जातीपातीला न बघता समीर भाऊ मेघेंनी केलेलं आहे. नागपूर काय म्हणून ओळखला जात होतो? नागपूरमध्ये एरिया तुम्हाला माहिती आहे का? रेशीमबाग, जरीपटका, कॉटन मार्केट, हे सगळे काय? आपण ट्रेडिंग हब होतो. नितीनजी गडकरी जेव्हा सांगतात की आम्हाला नागपूरला पुन्हा एकदा ट्रेडिंग हब बनवायचं आहे, 1956 मध्ये आपण एमपीची कॅपिटल होतो. त्या एमपीच्या कॅपिटल नंतर आपण महाराष्ट्राची उपराजधानी झालो आणि जी डेव्हलपमेंट नागपूरला पाहिजे होती ती कधी भेटलीच नाही ना आपल्याला. हे मेट्रोचं पूल कोणाच्या कार्यात झालं? इतके रस्ते कोणाच्या कार्यात झाले? हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आज जवळजवळ काही महिन्यापूर्वीच जवळजवळ महाराष्ट्र नागपूरमध्ये 40,000 कोटीची गुंतवणूक झाली आणि 13,000 युवकांना जॉब मिळालेली आहे. एक लक्षात घ्या, धर्म आणि डेव्हलपमेंट या दोघांना तुम्हाला एकत्र घेऊन चालावं लागेल, तेव्हाच महाराष्ट्राची आणि भारताची ओळख आपण जगापर्यंत नेऊ शकतो. कारण चाणक्य असं म्हणतात की सुखस्य मूलम धर्मान धर्मस्य मूलम अर्था.
पैसा नाही तर धर्म टिकू शकत नाही आणि धर्म नाही तर तुम्ही सुखी राहू शकत नाही. आणि धर्माची आणि डेव्हलपमेंटची या दोघांची कास घेऊन जर कोणी चालत असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला समीर भाऊ मेघेंना प्रचंड बहुमतांनी तुम्हाला विजयी करायचं आहे. आणि जसे गडकरीजी आणि देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे आणि मी सुद्धा आता समीर भाऊंना त्यांच्या तिसऱ्या टर्मसाठी इथूनच शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.